कोरफड खाल्लेली चांगली असते हा.
हा, नितीन खातो.
मनुष्यासाठी पण ते नाव बघूनच नाही खाऊ वाटत.
हा, आहे का ना विशाल भाऊ, हात पाय कंबर दुखत.
हा.
मग ते ते नारळ होतं फोडून खाते.
कमरेसाठी चांगले असते. हॅलो फ्रेंड्स, मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर सकाळपासून आम्ही किचनमध्ये आणि किचनमध्ये असल्यामुळे मुलं बेडमध्ये झोपतात आणि जे गोधडे वगैरे असतील, ज्या ब्लँकेट वगैरे असतील त्या तशाच ठेवून पोरं गेलेली आहेत आणि सगळा पसारा जो आहे तो तसाच आहे. तर म्हटलं बेडरूममध्ये आलं तर सगळं आवरून घ्यावं आणि मग बाकीचा नाश्ता वगैरे करायचा आहे आता आम्हाला, कारण भाजी वगैरे सगळं झालेलं आहे, चपात्या वगैरे पण झालेल्या आहेत करून. आता नाश्ता करायचा आहे आणि हे पण करायचं आहे. आज दिवाळी पाडवा आहे तर मिस्टरांना ओवाळून घ्यायचं आहे आज, तर त्यासाठी आम्ही आवरत होतो. तू दुसरी घालू शकते असे तू. तर आता चला, शुभ सकाळ. सकाळचा स्वयंपाक झाला आहे, नाश्ता चालू इथे चालले पोरींना आंघोळ्या घालते ती. आता मी आमची हे करते. आज आहे पाडवा, तर पाडव्याची तयारी झाली, नाश्ता वगैरे झाला, काम राहिले फक्त. आता पाडवा आहे त्याच्यामुळं हे करते, ओवळते आता त्यांना.
वर बांधा.
छान आहे.
हमने हमारी बातें
कुठे गेले? ये इथं.
कभी भी कांग्रेस ने कभी भी ऐसा नहीं कहा कि हम उनके साथ यानी अगर राज ठाकरे को साथ में लेना है तो हम भी
थांब, आम्हाला जाऊ दे. चल.
खाटावर बस ना त्यापेक्षा.
कांग्रेस में होना ही चाहिए।
जैसे हमारे नेता उद्धव ठाकरे साहब मातोश्री में रहते हैं, वैसे कांग्रेस के सभी बड़े नेता दिल्ली में रहते हैं. महानगर पालिका में किसके साथ युति करनी है, किसके साथ गठबंधन करना है, यह ना तो हमारा अधिकार है ना भाई जगताप जी का, या राहुल गांधी जी, मल्लिकार्जुन खड़गे जी, उद्धव ठाकरे जी, आदित्य ठाकरे जी का अधिकार है. अगर भाई जगताप को लगता है कि वो अकेले चुनाव में जाने में सक्षम है तो हमारा नाम तो शिवसेना है. हमने तो 27-28 साल महानगर पालिका पर अकेले चुनाव जीतकर भगवा फहराया है.
तर मी ओवाळत होते ह्यांना, तर आई म्हटल्या भाऊजींना की तुझी नवीन बायको आल्यानंतर मग ती ओवाळेल. कारण आम्ही ओवाळत होतो. आता प्रत्येक दिवाळीला प्रत्येक ह्याला आम्ही तिघीजणी पण ओवाळायचो, सगळेच ओवाळतात आपापल्या ह्यांना. तर आता मी ओवाळत होते तर भाऊजी असे बघत होते एकदम असे, म्हणजे नाही का केविलवाणे, त्यांच्या मनात काहीतरी असेलच ना, काहीतरी असतं ना की आता दरवेळेस हे माझं पण माझ्या बाबतीत पण व्हायचं, पण ह्यावेळेस मला ओवाळायला नाही कोण, किंवा माझं हे असं झालं आहे, किंवा हे म्हणजे जरी कोणतं काही झालं असेल ना, वरची जरी खपली भरली असली तरी म्हणजे ते आतमध्ये जखम जी असते ती असतेच, आणि आतमधली जखम जी आहे ती कोणाला दिसत नाही, ते फक्त ते माणूसच फील करू शकतं, बरोबर. आता आणि आपण समजू शकतो त्यांच्या मनातल्या भावना वगैरे, आणि त्या आईंनी समजल्या त्यांना, म्हणजे ते आमच्याकडं बघत होते, तर ते बघून आईंना वाटलं की ह्याच्या मनात काय चाललं आहे, माझ्या पोराच्या मनात काय चाललं आहे. आणि त्याच्यामुळे त्या बोलल्या की तुझी नवीन बायको आल्यानंतर ती ओवाळेल तुला, आता काही नाराज होऊ नको. त्यांचं म्हणणं असं की आता नाराज नको होऊ, तुझी नवीन बायको आल्यानंतर तुला ओवाळेल. प्रत्येक दिवस सारखा नाही राहत. आत्ताची ही दिवाळी अशी गेली तर पुढची दिवाळी चांगली येईल, त्याची पुढची दिवाळी अजून चांगली येईल, आहे की नाही. आपण जेवढं भोगलेलं आहे तर ते आपल्याला चांगलं येतच. जे आपण दिवस दुःखाचे घातलेले आहेत, घालवलेले आहेत, सहन केलेले दुःख, त्यानंतर आपल्याला सुखाचे दिवस येतात. तर प्रत्येक दुःखानंतर सुख असतंच आणि प्रत्येक सुखानंतर दुःख असतंच असतं. तर सुखदुःखाचा हा खेळ असतो आपल्या आयुष्यामध्ये, तर तो चालतच राहणार, त्याचा जास्त विचार नाही करायला पाहिजे. पण भाऊजी कसं आहेत माहिती आहे, त्यांचा स्वभाव, आमचं लक्ष नव्हतं, पण आई तसं म्हणल्यानंतर मग आम्हाला पण असं फील झालं की अरे असं म्हणजे आपल्याला बघून त्यांना पण असं फील होत असेल, वाटत असेल.
ह्यांचं काय वेगळंच चाललंय इथं,
<laughs>
तेल लावायचं चाललंय इथं डान्स करून करून. आताशी आंघोळ केली. अगं दिवाळी आहे ना, तोक.
घाण आहे.
अगं दिवाळी आहे ना, दिवाळीत लवकर आंघोळ करतात है की नाही?
मला आम्हाला टाइमच नाही, आम्हाला कुठे बाथरूमच दिले नाही.
बेबी बाथ. हा हा, चालेल चालेल. कुठं ग? कर्जतला. बरं ठीक आहे.
इथं आहे दुपारची वेळ, नाश्ता वगैरे झालाय, सगळं काम वगैरे आवरायचं चाललंय. आई आम्हाला भांडे वगैरे घासू लागतायत आणि कपडे वगैरे पण धुणार आहेत आणि मी इथे माझं माझं काम चालू आहे.
फरशी पुसून. हम्म? चालली वे.
तर आता इथं मी करंजा आज बनवायचे आहेत, तर करंजाचं सारण बनवते. मग अशी खोबरं खिसलं बाहेर बसून आणि आता करंजा करण्यासाठी सारण बनवते. रवा वगैरे भाजायचा आहे. अगोदरच आईंनी थोडंसं खोबरं खिसून ठेवलं होतं, पण ते पुरणार नव्हतं, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं खिसलं आणि आता मी बनवते सारण. तर मग अशी जे मी बोलत होते, भाऊजींचा स्वभाव थोडासा वेगळा आहे. भाऊजींचाच काय, सगळ्यांचंच थोडंसं वेगळं असतं. कारण आपल्याला कसं असतं माहिती आहे का, म्हणजे आम्ही जेव्हा ओवाळत होतो तेव्हा आमचं लक्ष नव्हतं त्यांच्याकडे आणि आई जेव्हा बोलल्यानंतर आम्हाला फील झालं की अरे ह्यांच्यासमोर नव्हतं करायला पाहिजे, कारण त्यांना पण कसं तरी वाटत असेल मध्ये आमच्याकडे बघून, आठवण येत असेल अगोदरची हे ते. पण कसं असतं माहिती आहे का, आपल्याला जरी आपलं वाटत असेल की ते आता झालं गेले, आता त्यांनी सोडलं पाहिजे हे ते, पण ना ते जी गोष्ट मनात असते ना ती त्या ज्या व्यक्तीच्या बाबतीत ही गोष्ट झालेली आहे ना तिलाच माहिती त्याचा काय त्रास होत असेल. आपण तर नाही सांगू शकत किंवा आपण नाही हे करू शकत त्याच्याबद्दल, आपण फक्त बोलू शकतो, बाकी त्यांनाच हे करायचं असतं. पण आता काय करणार ना, जे आहे ते आहे, जसं आहे तसं आता एक्सेप्ट करायला पाहिजेच, त्याला पर्याय नाही आहे. आणि काय करू शकतो अजून दुसरं, ठीक आहे, फक्त स्ट्रॉंग ठेवायचं स्वतःला आणि मार्ग काढायचा दुसरा. आम्ही हे त्यांना प्रत्येक वेळी वारंवार सांगत असतोय. तर आता बघू काय होतंय, काय त्यांच्यामध्ये होतंय का नाही बदल, बघूया. तर आता इथं मी करते करंजाचं सारण.
तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि तुम्हाला काय वाटतं बरोबर की ते पण सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.